नमस्कार मित्रांनो बिग बॉस मराठी सीजन सहा बाबत प्रेक्षकांनी प्रचंड नाराजी व्यक्त केली आहे कारण या सीजन मधील अनेक स्पर्धक हे प्रेक्षकांना अजिबात पटलेलेच नाही आहेत त्यामुळे या रील स्टारांना बघण्यात कोणाला इंटरेस्ट नाहीये असं म्हणत प्रेक्षकांनी त्यांची नाराजी व्यक्त केली आहे प्रेक्षकांच्या मते या सीझन मध्ये बहुतेक स्पर्धक हे प्रेक्षकांच्या ओळखीचे नाही आहेत याशिवाय सोशल मीडिया स्टार जास्त प्रमाणात घेण्यात आले आहेत त्यामुळे अनेकांनी कमेंट करत म्हटलं आहे हा सीझन बघणे म्हणजे इंस्टाग्राम बघण्यासारखं आहे कोणाला इंटरेस्ट नाही आहे या रील स्टारांना बघण्याची आम्हाला तर अजिबात नाही इतके बोरिंग लोक घेतले आहेत की कोण बघणार यांना या सीझन मध्ये सगळेच फटू दिसत बिग बॉस सहा ची सगळी कास्टिंग खराब आहे सोशल मीडिया स्टार साठी बिग बॉस मराठी ओ टी टी ठेवायचा ना यातील दीपाली सय्यद सागर कारांडे राधा पाटील राकेश बापट सोडले तर एकाला पण कधी कुठे पाहिलेलं नाहीये असं म्हणत प्रेक्षकांनी नाराजी व्यक्त केली आहे तर बिग बॉस मराठी सीझन सहाच्या कास्टिंगबाबत तुमची काय प्रतिक्रिया आहे कमेंट करून नक्कीच सांगा धन्यवाद